बघा लेकरांनो, पुढचा प्रश्न, जर B ही संख्या दुसऱ्या एका C संख्येपेक्षा 10% लहान असेल आणि C ही संख्या 150 पेक्षा 5% जास्त असेल तर B बरोबर किती? B ही संख्या C पेक्षा 10% लहान आहे अशा पद्धतीनं समीकरण स्वरूप लिहा. C ही संख्या 150 पेक्षा 5% जास्त आहे. आता 150 पेक्षा 5% जास्त म्हणजे हे अशा पद्धतीनं मांडा. 150चे 5% किती होतात? शून्याला शून्य गेलं, 5 1 5, 5 2 10, बे एक बे आणि इथं 7.5. ओके, म्हणजे 150 पेक्षा 150चे 5% आले 7.5, याच्यामध्ये ॲड करा 157.5, म्हणजे ही C संख्या आहे. सीचं मूल्य काय आलं? 157.5. ओके, आणि बीचं मूल्य काय असा प्रश्न विचारला. बीचं समीकरण आहे B ही संख्या C पेक्षा 10% कमी आहे. सीचं मूल्य आलं 157.5. मग आता B ही संख्या C पेक्षा 10% कमी आहे, म्हणजे 157.5चे 10% कसे काढायचे ते असे. याचं उत्तर मित्रांनो 15.75 येते. आता सीची किंमत लिहा, C आहे 157.5, त्यामधून 10% 157.5चे 10% 15.75 होतात. हे वजा करा, याच्यामधून हे उत्तर मित्रांनो 141.75 येते. ओके, म्हणजे बीचं मूल्य काय आहे तर 141.75 हे उत्तर आपल्याला डीमध्ये दर्शवलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपल्या परिसरातील विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या परीक्षार्थी बांधवापर्यंत माझे प्रत्येक सत्रातील प्रत्येक प्रश्न जावेत म्हणून जरूर शेअर करा आणि स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण.